राजकीय सामाजिक आध्यात्मिक शैक्षणिक शेती विषयक संघर्ष न्यूज लढा हक्कासाठी नवी मुंबईतील येथे असलेल्या पोद्दार इंटरनॅशनल स्कूल मध्ये एका विद्यार्थ्याने आत्महत्या केली आहे या विद्यार्थ्याने शाळेच्या पाचव्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केली आत्महत्येचं के कारण अद्याप समोर आलेले नाही हा विद्यार्थी नववी इयत्तेत शिकत होता त्याने शाळेच्या पाचव्या मजल्यावरून उडी मारली घटनेची माहिती मिळताच एन आर आय पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली पोलिसांनी तपास सुरू केला आहे आत्महत्येचं कारण अस्पष्ट विद्यार्थ्याने आत्महत्या का केली याचे कारण अद्याप समजू शकलेले नाही पोलीस या घटनेचा अधिक तपास करत आहेत एन आर आय पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सेक्टर चव्वेचाळीस से पोद्दार इंटरनॅशनल स्कूल आहे त्या शाळेमध्ये सकाळी साडेसहा ते सात वाजेच्या दरम्यान तेथे नववी मध्ये शिकणारा मुलगा नील निलेश किनीकर हा सकाळी आल्यानंतर डिरेक्टली शाळेच्या पाचव्या मजल्यावर आहे आणि पाचव्या मजल्याच्या चढून खाली उडी मारलेली आहे आणि त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे या संदर्भात पोलीस मध्ये आपण एडीआर दाखल केलेला आहे आणि या संदर्भात पुढील तपास चालू आहे हा याच्यामध्ये स्कूल स्कूलचे सीसीटीव्ही प्राप्त आहेत आपण ते रितसर पंचनामा करून प्राप्त करत आहोत नाही या संदर्भात अजून आपण काही चौकशी तशी केलेली नाही पण पुढील आज उद्यामध्ये आपण ती चौकशी करणार आहोत